नमस्कार. आष्टी तालुक्यातील आष्टी उपसा सिंचन योजनेच्या कामाच्या शुभारंभानिमित्ताने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बीड जिल्ह्याचा दौरा केला. बीड हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे. धनंजय मुंडे यांचा बीडमध्ये दबदबा आहे. मात्र आमदार संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि वाल्मिक कराड यांच्यावर झालेल्या आरोपांमुळे बीड जिल्ह्याची प्रतिमा मलिन झाली आहे. धनंजय मुंडे यांच्यावर देखील अनेक गंभीर आरोप झाले आहेत. यामुळे देवेंद्र फडणवीस यांचा बीड दौरा चांगलाच चर्चेत आला आहे. अशातच नवीन बीड निर्माण करू असं मोठं वक्तव्य देवेंद्र फडणवीसांनी केलं आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या वक्तव्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. भाजपने त्यांच्या पक्षाचा पालकमंत्री नसलेल्या जिल्ह्यात संपर्कमंत्री नेमण्यास सुरुवात केली आहे. सरकार आणि संघटनेत समन्वयासाठी ही संपर्कमंत्री नेमल्याचे भाजपकडूनच सांगण्यात येत आहे. बीड जिल्ह्याची सध्याची राजकीय परिस्थिती विचारात घेऊन मुख्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्वतः बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद घेतले आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार पालकमंत्री असलेल्या बीडमध्ये भाजपने पंकजा मुंडे यांना संपर्कमंत्री म्हणून नेमले आहे. यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी बीडचा दौरा केला. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी सुरेश धस यांच्या कामाचे कौतुक केले. आधुनिक भगीरथ म्हणून आमदार सुरेश धस तालुक्यात ओळखले जातील, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत. सुरेश धस मागे लागले की डोकं खाऊन टाकतात, म्हणजेच काम मार्गी लागल्याशिवाय ते स्वस्थ बसत नाहीत, असे मुख्यमंत्री फडणवीसांनी यावेळी म्हटलं आहे. धाराशिव जिल्हा आणि आष्टी तालुक्यात देखील मोठ्या प्रमाणात पाणी आपण आणणार आहोत. या भागातील दुष्काळ आता भूतकाळ होणार आहे. संपूर्ण परिसर हा बागायती होईल, असा विश्वास मुख्यमंत्री फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. संतोष देशमुख हत्येसारखी घटना खपवून घेतली जाणार नाही. कुणीही असो, कारवाई होईल. फक्त बीडच्या जनतेला विनंती आहे, आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा आहे. आपण एकत्र राहू. आपला दादीपमान इतिहास जपू. बीडचा जुना इतिहास पुन्हा जनतेसमोर आणला पाहिजे. नवीन बीड निर्माण करू, असं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. संतोष देशमुख हत्येप्रकरणी मुख्यमंत्री फडणवीस यांनी कणखर भूमिका घेतली, ती सर्वांना आवडल्याचं काही राजकारण्यांनी गुन्हेगारांना पाठिंबा दिल्यामुळे बीड जिल्ह्याची प्रतिमा मलिन झाल्याची टीका त्यांनी केली आहे. बीडमधील आष्टी इथल्या कार्यक्रमात भाजप आमदार सुरेश धस यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीत भाषणात जोरदार फटकेबाजी केली. दोन हजार नऊमध्ये पहिल्यांदा भाजपने गुलाल लावला आणि आताही भाजपच्या तिकिटावर आले. मी पालकमंत्री असताना कधी सुईसारखी घटना होऊ दिली नाही. कधीही जातपात केला नाही. आम्ही गडावरून राजकारण करत नाही. लोक काय म्हणतात जाऊ द्या, इथं सगळी लोक मोठी झाली आहेत, असं पंकजा मुंडे यांनी म्हटलं आहे.